नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. मी अशा प्रथा किंवा रूढी मानित नाही. साधं लॉजिक आहे. उजव्या हातानं चक्र सोडायचं असेल तर डावा पायच पुढे येणार, उजवा पाय कसा काय पुढे येईल? पांडुरंग शास्त्रींचं म्हणणं योग्यच होतं. उजव्या हातानं गोलंदाजी करताना, गोळाफेक करताना डावाच पाय पुढे येत असतो आणि डाव्या हातानं गोष्टी करताना उजवा. योगेश्वराच्या हातात उजव्या हातात चक्र होतं, म्हणजे स्वाभाविकपणे डावा पायच पुढे यायला हवा. पांडुरंग शास्त्रींनी त्याप्रमाणे मूर्ती घडवून घेतली. तर्कशास्त्राचा त्यांनी पुरेपूर वापर केला होता. त्यावर रूढीप्रिय लोकांनी शंका उपस्थित केली. पांडुरंग शास्त्रींनी त्यांना निरुत्तर केलं. साध्या साध्या गोष्टींसाठी पांडुरंग शास्त्रींना असं झगडावं लागत होतं आणि त्यातूनच पुढे कार्य उभं राहत होतं. मंदिरही त्याच पद्धतीनं उभं राहिलं होतं. अंधारातून वाट काढत असताना त्यांची दृष्टी सहजगत्या योगेश्वर मंदिराकडे गेली. योगेश्वराला मनोमन नमस्कार केला आणि हलक्या पावलानं ते हातातला कंदील सावरत निवासस्थानाकडे निघाले. कंदिलाची ज्योत त्यावेळी थोडी मोठी झाली होती. सोनोपंत दांडेकर गेल्याची वार्ता आली. पांडुरंग शास्त्री कमालीचे अस्वस्थ झाले. लागोपाठ दुसरा आघात त्यांच्या मनावर झाला होता. त्याच वर्षी म्हणजे 1969 साली त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई यांचं निधन झालं होतं. रोहे सोडल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना खऱ्या अर्थानं आपल्या आईचा सहवास लाभला होता. लहानपणी ते रोह्याला असताना अण्णा आणि आजी हेच खरे त्यांचे आईवडील बनून गेले होते. तात्यांची भेट मधूनमधून होत असे, परंतु आईची गाठ सणासुदी व्हायची. दिवाळी एखादी सुट्टी साधून पांडुरंग शास्त्री मुंबईला गेले म्हणजे त्यांची आणि आईची भेट व्हायची. थोडक्या काळामध्ये आई त्यांचं कोडकौतुक करायची. रोह्याला परत जाताना त्यांच्याबरोबर मुद्दाम लाडूचा डबा द्यायला विसरत नसे. निघताना आईला नमस्कार केला की आई त्याच्या हातात 1 रुपया द्यायची. कधी काळी लागले तर असू देत तुझ्याजवळ. पुन्हा पुढच्या सुट्टीपर्यंत शास्त्रींची आणि आईची भेट व्हायची नाही. पुढे रोह्यातून मुंबईला गेल्यानंतरही आई त्यांच्या वाट्याला फारशी आली नव्हती, कारण घरात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची सरबराई करण्यामध्ये पार्वतीबाईंचा सारा दिवस निघून जायचा. त्यातून थोडा वेळ उसंत मिळायची ती घैसास मंडळींचे अश्रू पुसण्यात व्यतीत जायची. आणि पुढच्या काळात पांडुरंगशास्त्री आपल्या कार्यात अहोरात्र गुंतून गेल्याने आईचा सहवास फारसा लाभला नव्हता. त्यामुळे पार्वतीबाई मर्त्यलोकातून निघून गेल्यानंतर पांडुरंगशास्त्री अतिशय हळहळले. गदगद त्या स्वरात निर्मलाताईंना म्हणाले, आई माझ्या वाट्याला फारशी आलीच नाही गं. मागच्या पिढीचा शेवटचा धागा तुटला बघ. त्या दुःखातून सावरतात न सावरतात तोच मामासाहेब दांडेकर वैकुंठवासी झाल्याची वार्ता थडकली. कटू वार्ता ऐकून पांडुरंगशास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, सोनू मामांनी वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थानं चैतन्य दिलं. त्यासाठी खेडोपाडी गेले, संतांच्या विचारांचा प्रसार केला.
म्हणून लोकांचे मामासाहेब बनून गेले. अंगात धोतर आणि सदरा, त्यावर उपरणं, कपाळावर उभं गंध, त्यामध्ये बुक्का, डोईवर काळी टोपी या वेशातली त्यांची मूर्ती आजही माझ्या डोळ्यासमोर दिसते. निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, आपल्या विद्यापीठ उभारणीच्या कार्यातसुद्धा केवढ्या प्रेमानं सहभागी झाले होते ते. तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या प्रस्थापनेत मामासाहेबांनी पुष्कळच रस घेतला होता. तात्यांचे चांगले स्नेही होते. मुंबईच्या राम मोहन रुईया कॉलेजचे ते उपप्राचार्य होते. पुढे पुण्याच्या सर परशुराम भाऊ कॉलेजचे प्राचार्य झाले. मामासाहेब तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक होते आणि म्हणून तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या अलिखित समितीत त्यांचा सहभाग होता. पांडुरंग शास्त्रींवर त्यांचं निरतिशय प्रेम. शास्त्री त्यांना प्रेमानं सोनू मामा म्हणत. मामासाहेब मात्र त्यांना शास्त्री म्हणूनच संबोधत. मामासाहेब पांडुरंग शास्त्रींपेक्षा वयानं पुष्कळ मोठे होते. दोघांमध्ये जवळपास 35 वर्षाचं अंतर होतं. तरीसुद्धा मामासाहेबांवर पांडुरंग शास्त्रींचा पुष्कळ प्रभाव होता. मामासाहेब आणि पांडुरंग शास्त्री कुठे एकत्र गेले तर मामासाहेब त्यांची आवर्जून ओळख करून देत. हे पांडुरंग शास्त्री आठवले बरं का, एक नवीन प्रयोग करतायत, तत्त्वज्ञानाचं निवासी विद्यापीठ काढतायत ते. या गोष्टीचा उल्लेख करून पांडुरंग शास्त्री म्हणाले, बरं का निर्मला, त्यावेळी सोनू मामा माझी ओळख करून देताना हे नवीन प्रयोग करीत आहेत, विद्यापीठ काढीत आहेत असं सांगायचे. कुणापुढेही हात न पसरता विद्यापीठ चालू शकेल या गोष्टींवर त्यांचा फारसा विश्वास नव्हता. खरं सांगू का, कुणावरही प्रभाव टाकण्यासाठी आपले उपयोग तर केला जाणार नाही ना, अशी शंका त्यांना वाटायची. पुढे एकदा मी पुण्याला असताना रामकृष्ण मिशनची मंडळी भेटायला आली. सोनू मामा माझ्याबरोबर होतेच. त्या मंडळींशी बोलताना सोनू मामा म्हणाले, आम्ही ठाण्याला एकत्र काम करतो, तत्त्वज्ञान विद्यापीठ उभारलंय, तुम्ही या ना पाहायला. रामकृष्ण मिशनची मंडळी काही वेळानं निघून गेली. तेव्हा मी मामांना म्हणालो, सोनू मामा, आज मी जिंकलो. इतके दिवस तुम्ही लोकांना हे पांडुरंगशास्त्री नवीन प्रयोग करताहेत अशी ओळख करून देत होतात आणि आज मात्र आम्ही प्रयोग करीत आहोत असं तुम्ही सांगितलं. आज खरा मला आनंद झाला आणि म्हणून आज मी माझीच पाठ थोपटून घेतोय. मग काय म्हणाले सोनू मामा? मनसोक्त हसले. दुसरं काय, अगं अशा कितीतरी आठवणी काय म्हणून सांगायच्या. 6-7 वर्षापूर्वी एक छोटासा प्रसंग घडला, तुला कदाचित आठवत असेल. 1962 साली नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातल्या मातेरेवाडी गावी पांडुरंग शास्त्रींनी एक शिबिर घेतलं होतं. एखादं शिबिर घ्यायचं ठरलं की त्याची संपूर्ण आखणी 3-4 महिने आधीपासून होत असे. शिबिरार्थींच्या यादीपासून तर अन्य व्यवस्थेपर्यंत संपूर्ण योजना ठरत असे. विषयही आधीपासून ठरवले जायचे. सारा आयोजनाचं काम शास्त्री स्वतः करीत. दिंडोरीच्या शिबिराची रूपरेषा ठरून गेली होती. त्याचवेळी एक वार्ता आली. दिंडोरीपासून जवळच असलेल्या जोपूळ गावाला मामासाहेबांचा प्रवचनाचा सप्ताह लागला होता. मामासाहेबांच्या जवळच सप्ताह सुरू असताना आपण त्याच कालावधीत इथे शिबिर घेणं हे पांडुरंग शास्त्रींच्या मनाला पटेना. बरं, शिबिराची संपूर्ण तयारी झालीसुद्धा होती.
मग शास्त्री विचारात पडले. काय करावं सुचेना. विचारांती शिबिर लांबवण्याचं त्यांनी निश्चित केलं. त्याचवेळी मामासाहेबांचा पांडुरंग शास्त्रींना फोन आला. अरे, मी सोनू मामा बोलतोय. तुम्ही शिबिरं मुळीच रद्द करायची नाहीत. मी सुद्धा शिबिरात बोलेन. पण मामा, तुमचा सप्ताह लांबणीवर टाकलाय. शिबिर वेळच्या वेळी झालाच पाहिजे. ह्या प्रसंगाची आठवण देऊन पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, केवढ्या मोठ्या मनाचा माणूस होता. माझी अडचण होऊ नये म्हणून स्वतःचा सप्ताह लांबवला आणि त्यावेळी मला म्हणाले, वारकरी संप्रदायाचं काम करताना मी माझ्या प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचे परिणाम मी भोगतोय. तुम्हीही तेच करता आहात. मुळीच विश्रांती घेत नाही, अहोरात्र काम करता. प्रकृतीला जपलं पाहिजे. योग्य तेच सांगितलं होतं सोनू मामांनी. तुम्ही विश्रांती तुम्हाला तर माहितीच नाही. तुम्ही सुद्धा प्रकृतीची काळजी घ्यायला हवी. अगं मला काय झालं आहे काळजी घ्यायला? चांगला ठणठणीत आहे. 50शी उलटली तरी सूर्यनमस्कार घालतोय. प्रकृती कशानं बिघडेल? सोनू मामांची प्रकृती मात्र बिघडली होती. मी मध्यंतरी पुण्याला जाऊन भेटलो होतो फाटकांच्या हॉस्पिटलमध्ये. त्यांना भेटण्याची बंधनं होती. मी आल्याचं समजताच त्यांनी मला बोलावून घेतलं. तेव्हा त्यांचं रूप पाहून मन चरकलं. पूर्वीचे सोनू मामा उरले नव्हते. मी शांतपणे बाजूला बसलो. मामांनी त्याही अवस्थेत अतिशय प्रेमानं माझ्याकडे बघितलं. बोलणं झालं होतं काही? नाही, काहीच बोलणं झालं नाही. बोलण्याच्या अवस्थेत नव्हते. मध्येच त्यांना पाणी हवं होतं. कुणीतरी पाणी द्यायला उठलं. तेव्हा त्यांना थांबवून सोनू मामा मला म्हणाले, तुम्ही पाणी घाला. मी पाणी घातलं. बस. तोच शेवटचा संवाद आणि तीच शेवटची भेट. आठवणीचे कप्पे उघडत होते, रिते होत होते. त्यामध्ये किती वेळ गेला दोघांनाही कळलं नाही. निर्मला, आज माझ्या सागरपुत्रांनी दिव्य करून दाखवलं. धन्य झालो मी. घरी परतल्यावर पांडुरंग शास्त्री कोळी बांधवांचं भरभरून कौतुक करत होते. त्या कौतुकास्पद तशीच गोष्ट घडली होती. एक अनोखा कार्यक्रम त्या दिवशी तत्वज्ञान विद्यापीठात पार पडला. काही दिवसापूर्वी पांडुरंग शास्त्री अमेरिकेहून परतले होते. तिथून आल्यानंतर वेगळ्याच विषयावर त्यांचं विचारमंथन चालू होतं. मनात म्हणत होते, चॅरिटी काय फक्त टाटा बिर्लांनीच करायची? गरीब माणसाला चॅरिटी करावीशी नाही वाटत? चॅरिटी करून पुण्य मिळवायचं असेल तर गरिबांना का मिळू नये? केवळ पैसा आहे म्हणून चॅरिटी करून पुण्य मिळवण्याची मक्तेदारी काय श्रीमंत मंडळींचीच आहे फक्त? पण गरीब माणूस काय चॅरिटी करू नाही शकणार? पोटभर अन्न, अंगभर वस्त्र मिळवण्यासाठी देखील त्यांच्याजवळ पैसा नाही, मग तो चॅरिटी कुठून करणार? पण पैशानं थोडीच पुण्य विकत घेता येतं. श्रीमंती आणि पैसा यांच्या प्रमाणात पुण्य मिळत असून भाव आणि वृत्ती त्यांच्या प्रमाणात ते मिळत असतं. माझ्या गरीब माणसाकडे संपत्ती नसेलही पण घाम तर आहे, भाववृत्ती आहे. मग त्या घामाच्या बळावर चॅरिटी उभी केली तर? आणि मनातला विचार त्यांनी प्रवचनातून मांडला.
सागरपुत्रांनी तो विचार उचलून धरला. सागरपुत्रांच्या अंगी उत्साहाचं वारं संचारलं. अस्मिता जागृत झाली. शास्त्रींनी दिलेला नवीन प्रयोग उचलून धरला. 25 लाख रुपये थोडे थोडके नव्हे, सागरपुत्रांनी मोठ्या हिमतीनं उभे केले. अभिप्रेत असलेली चॅरिटी उभी राहिली होती. चॅरिटीच्या पैशाचं वाटप पांडुरंग शास्त्रींच्या हस्ते करायचं ठरवलं. त्या दिवशी सकाळी तो कार्यक्रम यथोचित पार पडला. बऱ्याचदा असा अनुभव येतो की सुशिक्षित किंवा एखाद्या विषयातलं ज्ञान संपादन केलेल्या तरुणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर बहुधा बँकेचं कर्ज घ्यावं लागतं, परंतु त्यावेळी त्याच्याजवळ एकूण भांडवलापैकी काही टक्के रक्कम स्वतःची गुंतवावी लागते आणि बहुतेक वेळा अशा तरुणाजवळ तेवढाही मार्जिन मनी नसतो. यशोमार्गाचा हा पहिला अडथळा पार करणं त्याला शक्य होत नाही. पर्यायानं उद्योजक बनण्याचं स्वप्न धुळीला मिळतं. अशा होतकरू तरुणांना वेळीच आधार मिळाला तर पुढे निश्चितच ते यशस्वी होतील या हेतूनं या सागरपुत्रांनी चॅरिटी उभी केली होती. पांडुरंग शास्त्रींसमोर तसे होतकरू तरुण रांगेनं उभे होते. पांडुरंग शास्त्रींनी प्रत्येकाला ठराविक रकमेचा धनादेश दिला. याप्रमाणे 25 लाख रुपयांचं होतकरूंना वितरण झालं. निर्मलाताईसुद्धा या समारंभाला उपस्थित होत्या आणि त्यांनाही त्या प्रसंगानं अतिशय आनंद झाला. त्यामुळे निर्मलाताई म्हणाल्या, तो कार्यक्रम मी बघितलाय, अनुभवलाय, समाधान मिळालं. त्यावर शास्त्री म्हणाले, त्यामुळेच तर मी आज आनंदात आहे आणि आणखी एका गोष्टीमुळे समाधान लाभलंय. कोणत्या हो? पलंगावर बैठक मारून म्हणाले, आज सागरपुत्र एकत्र होते. मला एक एक अनुभव सांगत होते. ऐकून मी अक्षरशः हरखून गेलो. व्यसनं सुटली, संसाराची गाडी रुळावर आली, अत्याचार कमी झाले, चोऱ्या माऱ्या बंद झाल्या, तस्करीला आळा बसला. नित्याचे अनुभव तर ऐकायला मिळालेच, पण कोळी बांधवांमध्ये अस्मिता जागृत झाल्याचा एक अनुभव मात्र ऐकायला मिळाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.